नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्यास काही कालावधी शिल्लक राहिलेला आहे. अनेक पक्षांनी आपल्या तिकीट वाटपांच्या घोषणा केलेल्या आहेत. विनोद तावडेंनी तर 195 जागावर उमेदवार भाजपची डिक्लेअर केलेली आहेत. मात्र जागा वाटपाच्या चर्चेचं जे गुऱ्हाळ आहे ते अद्याप सुरू असून माघार घेण्यास कोणीही तयार नाही. महाराष्ट्रातील 48 जागांसाठी महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार याखेरीज रिपाई आठवले गट, जनसुराज, सदाभाऊ खोत, विनायक मेटे यांचे पक्षही आहेत. तर महाविकास आघाडीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव ठाकरे तसेच डाव्या पक्षांचा प्रामुख्याने समावेश आहे. तर यांच्यामध्ये जागा वाटप कशा पद्धतीने होईल? विनोद तावडेंनी 195 तिकिटांचं वाटप घोषित केलेलं आहे, पण महाराष्ट्रामध्ये नितीन गडकरींना सुद्धा तिकीट घोषित, उमेदवारी घोषित केलेली नाही आणि म्हणून अनेकांना विरोधक असं म्हणत आहेत नितीन गडकरींना भाजपने डावललेलं आहे. ते होणार नाही. नितीन गडकरींना निश्चितपणे तिकीट मिळणार आहे, आपण मागच्या वेळेमध्ये पाहिलेलं आहे. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण जसजसं निवडणूक जवळ येते आहे तसं प्रत्येकाला पक्ष आणि कार्यकर्त्यांचा विचार करावा लागतो. यातून मग जागा कमी आणि दावेदार अधिक असं चित्र असल्याने प्रत्येक पक्षाच्या प्रमुख नेत्याची कोंडी झाल्याची आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि मग ही कोंडी कशी आहे? महायुती आणि महाविकास आघाडी यांची जागा वाटपाची चर्चा जोरात, राज्यातील विभागवार चित्र कसं असेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्र हो, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना निवडणुकीच्या काळामध्ये आपण अत्यंत सतर्क असलं पाहिजे आणि राजकीय घडामोडी आणि दोन पक्षामध्ये होत असलेली विभागणी या सगळ्याचा विचार करून आपण त्याचं अचूक विश्लेषण करू शकलो तर मतदाराला मतदान करत असताना कुठली भूमिका घ्यावी आणि कशा पद्धतीने आपण मतदान करावं यासाठी आपण निपक्षपातीपणे, तटस्थपणे मतदाराला दिशा देण्याचं काम करत असतो. त्यामुळे आपल्याला याचं विश्लेषण अचूकपणे आणि करता आलं पाहिजे आणि म्हणून आपण याचा बारकाईने अभ्यास करावा लागतो. राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघाचा विचार करता विदर्भात 10, मराठवाड्यात 8, पश्चिम महाराष्ट्र यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे व अहमदनगर हे जिल्हे येतात, 12 जागा आहेत. म्हणजे मुंबई शहरामध्ये 6 जागा असून ठाणे, पालघर तसेच रायगड व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 6, अशा मुंबई कोकणात 12 जागा आहेत. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, धुळे व जळगावमध्ये 6 जागा येतात. म्हणजे अशा पद्धतीने 48 जागांची विभागणी आपल्याला समजून घ्यावी लागेल. विदर्भाच्या तुलनेने विदर्भामध्ये तुलनेने वाद जो आहे तो कमी असल्याचं आपल्या लक्षात येईल. विदर्भात प्रामुख्याने भाजप विरुद्ध काँग्रेस असा थेट सामना आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे गेल्या वेळी भाजपाला 5 तर शिवसेनेला 3 जागा मिळालेल्या होत्या. शिवसेनेचे तिन्ही सदस्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहेत. चंद्रपूरला काँग्रेस तर अमरावतीत अपक्ष नवनीत राणा विजयी झाल्या होत्या. यवतमाळ मतदारसंघ कुणाला मिळतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. शिंदे गटातील या जागेवर भाजपने दावा सांगितलेला आहे. रामटेक, बुलढाणा शिंदे गटाकडे राहतील असं चित्र आहे. अमरावतीत भाजप नवनीत राणा यांना पाठिंबा देणार का हा मुद्दा दिसतो.
महाविकास आघाडीतही विदर्भातील जागांवर फार वाद नाही. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आघाडीत असल्यास अकोला मतदारसंघ त्यांना देण्यास सहमती आहे. शरद पवार गटाची फारशी ताकद विदर्भामध्ये नाही, नसल्यातच जमा आहे. त्यामुळे काँग्रेससाठी या विभागात जागा पदरात पडण्यात अडचण नाही. अर्थात रामटेक तसेच अमरावतीच्या जागेसाठी काँग्रेस व ठाकरे गटामध्ये स्पर्धा आहे, हेही आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. तर पश्चिम महाराष्ट्रामधला जो तिढा आहे तो कसा आहे हे जर आपण लक्षपूर्वक पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, सर्व पक्षांचं लक्ष पश्चिम महाराष्ट्राकडे लागलेलं आहे. एकेकाळी हा भाग राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, मात्र गेल्या 5 वर्षात भाजपने इतर पक्षातून अनेक नेते फोडून ताकद वाढवलेली आहे. या साखर कारखान्याच्या पट्टा असलेल्या भागामध्ये साखर पट्ट्यात गेल्या वेळी भाजप शिवसेनेने मुसंडी मारली. एकूण 12 जागांपैकी भाजपने 5, शिवसेनेने 4 तर राष्ट्रवादी काँग्रेसने 3 जागा जिंकल्या. राष्ट्रवादीचे तीनही सदस्य शरद पवार गटात आहेत. शिवसेनेचे 4ही सदस्य शिंदे यांच्या बरोबर आहेत. येथे जागांसाठी रस्सीखेच चालू आहे. कोल्हापुरावर भाजपचा तर शिरूरवर शिंदे गटाचा दाव्याने वाद निर्माण झालेला आहे. अर्थात शिरूरची जागा अजित पवार गट सोडणार नाही. सातारा मतदारसंघावरही तीनही पक्षांचा दावा आहे. मावळ वरून चढाओढ असली तरी शिंदे गटाकडे मावळ जो हे आहे मतदारसंघ आहे, शिंदे गटाकडेही कायम राहण्याची अधिक शक्यता दिसते आहे. माढ्यावरूनही भाजप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चढाओढ आहे. महाविकास आघाडीत कोल्हापूर व सांगलीवरून वाद होतो आहे. अर्थात कोल्हापूरमध्ये शाहू महाराज निवडणूक लढवतील हे स्पष्ट झाले तर सांगलीत काँग्रेसऐवजी शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार रिंगणात उतरण्याची चिन्हे आहेत. मराठवाड्यातही पेच आहे. मराठवाड्यातील 8ही जागांवर सर्व पक्षांमध्ये जागा पदरात पाडून घेण्यासाठी संघर्ष दिसतो आहे. महायुतीत भाजपचे 4 तर शिंदे गटाचा 1, ठाकरे गटाचे 2 तर MIMचा 1 खासदार आहे. पूर्वीच्या औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघासाठी भाजप आग्रही आहे. Amit shaha नी कमळ दिल्लीला पाठवा अशी घोषणा कालच्या सभेमध्ये संभाजीनगरच्या केलेली आहे. म्हणजे याखेरीज परभणीची जागा तीनही पक्षांना हवी आहे. हिंगोली तसेच पूर्वीचा उस्मानाबाद म्हणजे आताचा धाराशिव मतदारसंघ भाजपला हवा आहे. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव हा भाजपला का हवा असेल तर बसवराज पाटील मुरुमकर हे नुकतेच काँग्रेसवरून भाजपमध्ये गेलेले आहेत. काँग्रेसचा लातूर जिल्ह्यातला, उस्मानाबाद जिल्ह्यातला हा अत्यंत महत्वाचा नेता होता. शिवराज पाटलांचा मानसपुत्र असं त्यांना संबोधलं जात होतं, तो गेलेला आहे आणि मग त्याला त्यासाठी भाजप त्याला ती जागा देईल. महाविकास आघाडी तुलनेत मराठवाड्यात वाद कमी आहेत. उत्तर महाराष्ट्रावर लक्ष जर आपण केंद्रित केलं तर नाशिक मतदारसंघावर भाजपने दावा केला असला तरी तो शिंदे गटाकडे राहील असे चिन्ह आहेत. दिंडोरी अजित पवार गटाला हवा आहे, मात्र तिथे भाजपचे केंद्रीय मंत्री आहेत.
विभागातील 6 पैकी 5 भाजपचे, तर नाशिकमध्ये शिंदे गटाचा खासदार आहे. भाजप आपले विद्यमान सदस्य असलेल्या जागा सोडण्याची शक्यता कमी आहे. धुळे मतदारसंघावरही मित्रपक्षांनी दावा केला होता. महाविकास आघाडीत धुळे, नंदुरबार काँग्रेसला, तर नाशिक, जळगाव ठाकरे गटाला, तर दिंडोरी व रावेर शरद पवार गटाकडे जागा वाटपात राहण्याची चिन्हे दिसत आहेत. मुंबई कोकणात काय स्थिती आहे ही जर आपण पाहिली तर मुंबई भाजप 6 जागापैकी 4 जागावर आग्रही आहे. पूर्वीच्या 3 जागांबरोबर उत्तर पश्चिम मुंबईवर भाजपने दावा सांगितलेला आहे. याखेरीज पूर्वी शिवसेनेच्या ताब्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्गची जागा भाजप लढवण्याची शक्यता आहे. तसेच पालघरची जागाही भाजप आपल्याकडे घेण्याची शक्यता आहे. ठाण्याची प्रतिष्ठेची जागा भाजप मागत आहे. तेथे सध्या ठाकरे गटाचा खासदार आहे. मात्र त्या अंतर्गत येणाऱ्या विधानसभेच्या 6 जागांपैकी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येथूनच निवडून येतात, त्यामुळे ही जागा देणे कठीण दिसते. रायगडची जागा ही तीनही पक्षांनी प्रतिष्ठेची केलेली होती. मात्र अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे हे तेथील खासदार असून तेच रिंगणात उतरतील असे चिन्ह दिसत आहे सध्या तरी. तिढा कसा सुटणार हा महत्वाचा प्रश्न आहे. महायुतीचा निर्णय दिल्लीमध्ये होणार. 9 मार्चला ही कोणी फुटेल असं दिसते आहे. महाविकास आघाडीतही 9 तारखेलाच जागा वाटप जाहीर होणे अपेक्षित आहे. उद्धव ठाकरे गटाला 22, काँग्रेसला 18 तर शरद पवार गटाला 8 जागा मिळतील असं चित्र महाविकास आघाडीचं दिसते आहे. जर वंचित आघाडी यामध्ये सहभागी झाली तर शिवसेना 4 जागा त्यांना सोडण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तसेच शरद पवार गट माढा तसेच हातकणंगलेची जागा अन्य मित्र पक्षासाठी सोडू शकतो असं दिसते आहे. तर मित्र हो, मध्ये मध्ये ह्या सुद्धा चर्चा येत आहेत की अंबानीच्या लग्नाला जात असताना अमृता फडणवीस आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे एकाच विमानामध्ये गेले आणि त्यांनी मोदींची भेट घेतली आणि मग शिवसेना ठाकरे गट म्हणजे उद्धव ठाकरे बाळासाहेब शिवसेना जी आहे ती नरेंद्र मोदींसोबत पुन्हा जाते की काय अशी ही शंका वर्तवली जाते आहे. मग ते झालं तर हे सगळं जे काही चित्र आहे आघाडीच्या जागा वाटपाचं ते कशा पद्धतीचं राहील हाही प्रश्न लागून राहिलेला आहे. कालच्या लोकसत्ताला सुद्धा ही बातमी आहे की उद्धव ठाकरेंच्या पत्नी आणि आदित्य ठाकरे हे नरेंद्र मोदींची भेट घेतलेली आहे आणि मग काय चित्र असेल अशी सगळी म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तशा तशा ह्या सगळ्या पेच वाढतो आहे आणि हा पेच जर अशा पद्धतीने वाढत गेला तर मतदार दिशाभूल होते, मतदार हा कन्फ्युजन मध्ये असतो आणि मग मतदाराला विचार करावा लागेल की आपण कोणाला मतदान करायचं आहे. मतदारांनी सातत्याने हे लक्षात ठेवलं पाहिजे की मतदान करत असतानाच्या निकषामध्ये पहिला प्रिफरन्स आपण उमेदवार कसा आहे, तो किती कर्तृत्ववान आहे, तो घराणेशाहीतला नाही काय, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. घराणेशाहीतून असेल तर तो किती कामं केलेला आहे, कशा पद्धतीने त्याची कार्यशैली राहिलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला मतदान करावं लागत असते. नंतर मग पक्ष, नंतर मग केंद्रामध्ये कोणाचं सरकार येणार आहे, अशा पसंती क्रमांकाने आपल्याला जावं लागेल. मतदार हा उमेदवार अचूक निवडला पाहिजे. उमेदवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही काय, त्याची लोकशाहीवरची निष्ठा किती आहे, तो कशा पद्धतीने काम करतो, तो धर्मनिरपेक्ष सर्वसमावेशक भूमिकेचा आहे का, त्याच्यामधली सहिष्णुता किती आहे, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या ठरतात. तर मित्र हो, लोकशाहीची निवडणूक जवळ जवळ येत आहे, तसतसं हा सगळा तिढा वाढतो आहे. यावर आपलं लक्ष ठेवून राहू. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. पाहू आपण अशाच पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राच्या 48 जागांचं चित्र काय असेल आणि कशा पद्धतीने याची विभागणी होईल आणि विभागणी झाल्यानंतर उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर मग कोणता उमेदवार कशा पद्धतीने कोणावर मात करेल हे आपल्याला पाहता येईल. धन्यवाद.